ओम परमात्मने नमः. नमस्कार, मी आहे तुमचं मित्रजीत. गीतेच्या सत्याहत्तराव्या भागामध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. अध्याय दुसरा, श्लोक सव्वीसावा. अथ चैनं नित्यजातं नित्यं वा मन्यसे मृतं तथापि त्वं महाबाहो नैवं शोचितुमर्हसि. अर्थ असा आहे की हे महाबाहो, जर तू या देहीला नित्य जन्मणारा अथवा नित्य मरणाराही मानले तरीही तू अशा प्रकारे शोक करू नये. पहा, या ठिकाणी भाषांतर असं आहे, जर याला तू नित्य जन्मणारा अगर नित्य मरणारा असे म्हणालेस तरीही हे महाबाहो तू असा शोक करणे योग्य नाही. हा नित्य जन्मणारा आणि नित्य मरणारा आहे देही असं जरी समजलं तरी शोक करणं योग्य नाही. भगवान येथे निराळ्या पद्धतीने अथच आणि मन्यसे पदाने म्हणतात की जरी सिद्धांताच्या दृष्टीने खरी गोष्ट ही आहे की देही कोण्याही काळात जन्मणारा मरणारा नाही, गीता अध्याय दुसरा श्लोक विसावा, तरी पण जर तू सिद्धांताच्या बिलकुल विरुद्ध ही गोष्ट समजलास की देही नित्य जन्मणारा आणि मरणारा आहे तरीही तुला शोक व्हावयास नको, कारण ज्याचा जन्म होईल त्याला मरावेच लागेल आणि जो मरेल तो जन्मेलही. या नियमाला कोणी टाळू शकत नाही. खूप लोक अगदी विज्ञानात सुद्धा शास्त्रज्ञही प्रयत्न करतायत अमर होण्यासाठी, पण मृत्यू कुणालाही चुकलेला नाही. पहा, जर पृथ्वीत बीज पेरले तर ते परिणत होऊन अंकुरणार आणि तोच पुढे अंकुर क्रमाक्रमाने वाढून वृक्षरूप होतं. यात जर सूक्ष्म दृष्टीने पाहिले तर ते बीज एक तरी क्षण एका रूपात राहिले काय? पृथ्वीत ते प्रथम आपल्या कठोर रूपाला सोडून कोमल रूपाला आले, नंतर कोमल रूपाला सोडून अंकुर रूपाला आले, यानंतर अंकुर रूपाला सोडून वृक्षरूपाला आले आणि शेवटी आयुष्य समाप्त झाल्याने वाळून गेले. अशा प्रकारे बीज एक क्षण देखील एका रूपात राहिले नाही, तर क्षणाक्षणाला बदलत राहिले. जर बीज एक क्षणही एका रूपाने राहिले असते तर वृक्षाच्या वाळण्यापर्यंतची क्रिया कशी झाली असती? त्याने प्रथम आपल्या रूपाचा त्याग केला, त्याचे हे मरणे झाले आणि दुसऱ्या रूपाला धारण केले, हा त्याचा जन्म झाला. अशा रीतीने ते क्षणाक्षणाला जन्मत व मरत राहिले. बीजाप्रमाणेच हे शरीर आहे. अत्यंत सूक्ष्म रूपाने वीर्याचा जंतू रजाशी मिळाला. पहा, तो वाढत वाढत गर्भ बनला आणि मुलाच्या रूपात जन्मला.
आला. जन्मानंतर तो वाढला, नंतर क्षीण झाला आणि शेवटी मेला. अशा रीतीने शरीर एक क्षणीही एका रूपात न राहता बदलत राहिले, परिवर्तन त्यामध्ये आहे. अर्थात क्षणाक्षणाला जन्मत मरत राहिले. पहा, भगवान म्हणतात की जर शरीराप्रमाणे शरीरीलाही नित्य जन्मणारा आणि मरणारा समजले तरीही हा शोकाचा विषय होऊ शकत नाही. आत्ता जे काही आहे दिसतंय तेच आहे असंही काही मानणारे, असंही दर्शन आहे पहा. आणि तशाही पद्धतीने जरी मांडलं तरी शोक करणं योग्य नाही, कारण हे शरीर कोणत्याही पद्धतीने पाहिलं तरी ते कधी ना कधीतरी समाप्त होणारच आहे पहा. आणि त्याच्यासोबत त्यातला आत्मा जरी मरणार आहे, देही जो आहे, शरीरी जो आहे तो सुद्धा संपणार आहे असं जरी म्हटलं तरीही तो शोक करण्यासाठीचा विषय होऊ शकत नाही. या ठिकाणी अर्जुनाला महाबाहू म्हणून हाक मारतात भगवान. महाबाहू म्हणण्याचं तात्पर्य काय आहे पहा. हा शरीरी जो आहे तो जरी नित्य नाही असं मांडलं, हं, तो ज्या पद्धतीने तो नित्य जन्मणार आहे, नित्य जातम म्हटलेलं आहे तसं तो आणि नित्य मरणार आहे असं जरी मांडलं तरीसुद्धा शोक करणं योग्य नाही म्हणतात. आणि तू पराक्रमी आहेस, त्यामुळं अनेक लोकांच्या मृत्यूला तू त्या तशा पद्धतीने युद्धामध्ये अनेक शूर लोकांच्या सोबत तुमचं युद्ध तुझं युद्ध झालेलं आहे, तू आपल्या बाहूचं सामर्थ्य दाखवलेलं आहेस ते सांगतात. जरी तू साम सामर्थ्यवान असलास आणि महाबाहू जरी असलास तरी तुला स्वतःला मृत्यूचा अनुभव आहे, दुसऱ्याला जिंकल्यावरून आणि दुसऱ्याला मारल्यावरून. आणि दुसरी गोष्ट अशी की महाबाहू जरी असलास तरी मृत्यूला तुलाही सामोजा सामोरं जावं लागणार आहे एक दिवस. हे जरा म्हणजे वृद्धापकाळ जे रोगराई आहे वृद्धापकाळात होणारी, या गोष्टी तुलाही एक दिवस जखडतील आणि तू काही अमर नाहीस, शरीर तुझं अमर नाही आहे. तू महाबाहू जरी असलास तरी ते कधी ना कधीतरी संपणार आहे. त्या मृत्यूला तू जिंकू शकणार नाहीस. तुझं महाबाहू असणं जे आहे, पराक्रमी असणं जे आहे, तुझं जे सामर्थ्य आहे ते शोक न करण्यासाठी ते बळ वापर. या अर्थाने इथे अर्जुनाला महाबाहू म्हटलेलं आहे. हे समजण्यासारखी गोष्ट आहे. कोणत्याही परिस्थितीमध्ये शोक करणं योग्य नाही म्हणून भगवंत सांगतात. आणि शोक हा तशा अर्थाने मनुष्य जीवनाला लक्षात घ्या, जगण्यामध्ये हा खूपच रोग असल्यासारखं काम करतो. कोणत्याही परिस्थितीमध्ये मनुष्याने शोक केला नाही पाहिजे. धैर्यवान मनुष्य ज्यांनी हे जाणलेलं आहे तो मनुष्य, ज्यांनी सत काय आहे असत काय आहे ते ज्या व्यक्तीने जाणलेलं आहे ते असे पंडित ज्याला म्हटलेलं आहे, ज्याची पंडा विकसित झालेली आहे, सत असतमध्ये विवेक करण्याची जी बुद्धी आहे ती विकसित झालेली आहे, असं कुणीही शोक करत नाही म्हणून सांगतात. म्हणजे सातत्याने भगवंत शोक करू नकोस म्हणून सांगतात. जाऊया पुढच्या श्लोकाकडे. ओम परमात्मने नमः.